नमस्कार मित्रांनो, लोकमंच मराठी या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलेच असेल, डिजिटल पेमेंट किंवा ऑनलाईन पेमेंट करताना एक छोटीशी चूक तुमच्या बँक बॅलन्सला झिरो करू शकते, म्हणून सावधगिरी कशी बाळगायची याच्या काही टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, याच विषयावरती छोट्या मोठ्या व्यावसायिकांना कसं फसवलं जातं क्यू आर कोडद्वारे याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ सिक्स मिलियन लोकांनी माझ्या फेसबुक पेजवरून पाहिलेला आहे. लाखो लोकांचे लाईक्स आलेले आहेत, खूप सारा प्रतिसाद त्या व्हिडिओसाठी मिळाला आहे. पण त्याच व्हिडिओमध्ये काही मित्रांच्या, काही बांधवांच्या कमेंट्स आल्या होत्या की सर, असं कसं काय होऊ शकतं की त्या व्यावसायिकाचं म्हणजे त्या दुकानदाराचं नाव स्कॅन केल्यानंतर स्कॅनरमध्ये दिसतंय आणि पेमेंट मात्र त्या दुकानदाराला मिळत नाही, त्या व्यावसायिकाला मिळत नाही, असं कसं होऊ शकतं? तर त्याचा एक लाईव्ह डेमो मी करून दाखवलेला आहे. मित्रांनो, तो डेमो पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये link दिलेली आहे, तो व्हिडिओ परत एकदा रिपीट पहा. ती सत्यता आहे, शंभर टक्के अशी फसवणूक केली जाते. आणि आता आजचा जो विषय आहे हा सर्व जनतेसाठी, महाराष्ट्रातीलच काय भारतातील सर्व जनतेसाठी महत्वाचा आहे. कारण तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती किंवा तुमच्या व्हॉट्सअपवरती एखादी link येते आणि ती link तुम्ही ओपन करून पाहता, कारण त्याला लोगो बँकेचा दिलेला असतो, प्रोफाईलचा डीपी जो असतो तो बँकेचा असतो. तुमच्या बँकेचा तिथं लोगो दिसल्यामुळे, डीपी दिसल्यामुळे तुम्ही ती link ओपन करता आणि तुमच्या बँक बॅलन्सला तिथं खूप मोठा फटका बसू शकतो, तुमचा बँक बॅलन्स झिरो होऊ शकतो. क्यू आर कोड वापरणं आज शंभर टक्के सुरक्षित मानलं जात आहे, पण त्याच्यामध्येच काही घटना चुकीच्या घडलेल्या पण आता पाहायला मिळत आहेत. त्याच संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. माझ्याकडे न्यूज पेपर आहे मित्रांनो, हा तो न्यूज पेपर आहे, पुण्यनगरी न्यूज पेपर. हा गेल्या एकोणीस फेब्रुवारीचा न्यूज पेपर आहे आणि यांनी एक या न्यूज पेपरवरती न्यूज छापलेली आहे. तर त्या न्यूजमध्ये काही टिप्स दिलेल्या आहेत. ह्या टिप्स मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगणार आहे. याच्यामध्ये काही गोष्टी मी अपडेट करून पण सांगणार आहे तुम्हाला की ह्या टिप्स वापरून तुम्ही तुमचं बँक खातं कसं सुरक्षित ठेवू शकता. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पहा आणि या लोकमंच मराठी YouTube चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर मी युवराज खरमाटे, सुरुवात करूयात मेन विषयाला. क्यू आर कोडद्वारे किंवा लिंकद्वारे तुम्ही पेमेंट करत असाल तर तुमचं बँक खातं कसं झिरो होऊ शकतं आणि जर तुम्हाला याच्यापासून तुमचा बचाव करायचा असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे तर तुमचे बँक अकाउंट झिरो होऊ शकते.
यू पी I payment ॲप्सद्वारे Q R code scan करून पैसे सहजपणे ट्रान्सफर करता येतात. क्यू आर कोड स्कॅन करून पिन टाकल्यानंतर लगेच त्या व्यक्तीच्या खात्यात पैसे ट्रान्सफर होतात. आजकाल क्यू आर कोड वापरणे खूप सोपे आणि सुरक्षित असले तरीही काही चुकांमुळे ते धोकादायक ठरू शकते. बनावट क्यू आर कोड ठेवून स्कॅमर्स लाखो रुपयाचा गंडा आज लोकांना घालताना दिसत आहेत. एका क्षणात तुमचे बँक अकाउंट रिकामे होऊ शकते. त्यामुळे क्यू आर कोड स्कॅन करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. काही क्यू आर कोड्स तुम्हाला अज्ञात वेबसाईटवर रिडायरेक्ट करू शकतात. क्यू आर कोड स्कॅन करताना तुमचे ब्राउझर किंवा फोन अज्ञात लिंकवर नेल्यास अत्यंत सावधगिरी बाळगा. गुगल लेन्स सारख्या साधनांचा वापर करून तुम्ही अज्ञात लिंक तपासू शकता. सार्वजनिक वायफाय वापरताना अलर्ट राहा. सार्वजनिक वायफाय वापरताना अलर्ट राहा. जसं की रेल्वे स्टेशन, हॉस्पिटल्स किंवा सार्वजनिक ठिकाणी जे वायफाय बसवलेले आहेत ते यूज करताना त्या ठिकाणी तुम्ही अलर्ट राहिलं पाहिजे, कारण तुम्ही ते यूज करत असताना मध्ये मध्येच खूप साऱ्या भयंकर ॲड्स, लिंक्स तुमच्यासमोर ओपन होत असतात आणि त्याला तुम्ही जर ओपन केलं तर तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं. सार्वजनिक वायफाय नेटवर्कवर क्यू आर कोड स्कॅन करत असताना तुमची माहिती चोरीला जाऊ शकते. त्यामुळे अशा नेटवर्कवर पेमेंट न करण्याचा विचार करा. सार्वजनिक वायफाय कनेक्ट करून किंवा सार्वजनिक वायफाय नेटवर्कचा यूज करून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करणं शक्यतो टाळलं पाहिजे. नाव पडताळून पहा. क्यू आर कोड स्कॅन करताना त्यावर दिसणारे दुकान किंवा त्या दुकानदाराचे नाव योग्य आहे का याची पडताळणी करा. दुकान किंवा त्या व्यक्तीचे नाव जुळत नसेल तर तिथे अजिबात पेमेंट करू नका. विना पडताळणी पेमेंट करणे टाळा. क्यू आर कोड पेमेंट करण्यापूर्वी किमान दोन वेळा त्या क्यू आर कोडची पडताळणी करा. हे तुमच्या पैशांच्या सुरक्षिततेसाठी महत्वाचे आहे. क्यू आर कोड स्कॅन करतानाच त्यामध्ये टाकलेली माहिती तुमचा पिन टाकण्याच्या आधी सर्व पडताळणी करून घ्या. तुम्हाला काही शंका असेल तर त्या क्यू आर कोडवरती पेमेंट करू नका. संबंधित व्यक्तीकडून पहिले खात्री करून घ्या आणि नंतरच तुमचा पिन टाका. डिजिटल पेमेंट करताना समोरचा क्यू आर कोड जर तुमच्या ओळखीचा नसेल तर अजिबात त्याला स्कॅन करू नका. सार्वजनिक ठिकाणी किंवा अज्ञात व्यक्तीकडून दिलेल्या क्यू आर कोड्स वरती विश्वास ठेवणं तुमच्यासाठी धोक्याचे ठरू शकते. अशा अनोळखी क्यू आर कोड्सद्वारे तुमची फसवणूक होऊ शकते.
चला तर मित्रांनो, अशा काही टिप्स होत्या ज्या तुम्ही काळजीपूर्वक जर क्यू आर कोड पेमेंट केले तर तुमच्या बँक खात्याला कुठलाही धोका होणार नाही. काळजी घ्या. अनेक ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हॉट्सअपवरती मेसेज येतात, मेसेजमध्ये एखादी link असते आणि तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा आहे अशी कॉल पण येतात. तर या गोष्टीपासून सावध राहा. व्हॉट्सअपवरती आलेल्या मेसेजला डीपी किंवा प्रोफाईल बँकेचा लोगो असतो आणि तुम्हाला वाटतं की हा बँकेमधून आलेला मेसेज आहे आणि तिथे एखादी link असते, ती link तुम्ही ओपन करता. तर मित्रांनो, सावधगिरी बाळगा, ती link ओपन करू नका. तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं, याची काळजी घ्या. पैसे तुमच्या बँक खात्यामधून ट्रान्सफर होऊ शकतात. छोटीशी चूक तुमच्या बँक अकाउंटला झिरो करू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. धन्यवाद.